शिर्डी येथून नाशिकला जाणारी ई बस महामार्ग स्थानकात रविवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास फलाटावर चौकशी कक्षासमोर थांबली होती. काही वेळानं चालकानं बस सुरू करताच बस थेट चौकशी कक्षावर धडकली. या अपघातात आंध्र प्रदेशची महिला भाविक बस खाली सापडून जागीच ठार झाल्याची दुर्घटना घडली. अंजली थट्टीकोडा नागार्जुन असं मृत्युमुखी पडलेल्या महिलेचं नाव आहे. या अपघातात एक जण गंभीर जखमी झालाय. शिर्डी ते नाशिक मार्गावर धावणारी ई बस सुरक्षितपणे मुंबई नाका परिसरातील महामार्ग बस स्थानकात पोहोचली. चालक उमेश दत्तात्रय भाबड यांनी बस फलाटावर थांबविली. बसमधून प्रवासी खाली उतरल्यावर ते लॉक सीट एंट्री करण्यासाठी बसखाली उतरले. काम आटोपून भाबड पुन्हा बसमध्ये चढले. त्यांनी बस सुरू करताच जोरदार आवाज झाला आणि काही क्षणातच बसनं अचानक उसळी घेतली. काही सेकंदातच लोखंडी बार तोडून बस थेट चौकशी कक्षाच्या भिंतीवर धडकली. याच दरम्यान चौकशी कक्षाजवळच्या ओट्यावर पती मुप्पाला नागार्जुन यांच्यासोबत चालत असलेली अंजली नागार्जुन यांना बसची जोरदार धडक बसल्यानं त्यांचा मृत्यू झाला.
मला मिसेस जर एक बस कुठून आली म्हणून, शिर्डीहून आली म्हणतो, म्हणजे बॅटरीवाली म्हणतो, बॅटरीवाली तिच्यात काहीच नाही म्हणतो. ते तिचं भाडं पण माग असतं म्हणतो, 200 150-200 रुपये असेल म्हणतो. आता परत डेपोला जाईल म्हणतो जमा व्हायला, बस एवढं. आणि ते गाडीत ड्रायव्हर बसलेलो होतो, ते ऑटोमॅटिक पुढे सरकले, कसले सरकले आपल्याला ते कल्पना नाही मग.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.